शेतकरी एकजुटीचा जय जवान.
महाराष्ट्रातला पेटलेला कांदा प्रश्न लोकसभेला महायुतीला आणि पर्यायाने केंद्र सरकारला चांगलाच महागात पडला होता. निवडणुकीच्या तोंडावर कांदा निर्यातीवरची बंदी केंद्र सरकारने उठवली खरी, पण तोपर्यंत बराच उशीर झाला. परिणामी सरकारला शेतकऱ्यांच्या रोषाला सामोरे जावं लागले. त्याचे परिणाम लोकसभेच्या निकालांमध्ये दिसून आले. आता पुन्हा एकदा केंद्र सरकारने शेतकऱ्यांसंदर्भात शेतमालाच्या आयातीबाबत अध्यादेश काढलाय. या अध्यादेशामुळे पुन्हा एकदा शेतकऱ्यांमध्ये अस्वस्थतेचं वातावरण आहे. काय घडले जाणून घेऊ. केंद्र सरकारने अधिसूचना काढून मका, कच्चे सूर्यफूल, रिफाईंड मोहरी तेल आणि दूध भुकटीची आयात शुल्क शून्य केलंय आणि दहा हजार टन दूध भुकटी, पाच लाख टन मका, तीन लाख टन कच्चे सूर्यफूल आणि रिफाईंड मोहरी तेल यांच्या आयातीचा अध्यादेश काढलाय. हा अध्यादेश मका, सोयाबीन, मोहरी आणि सूर्यफूल उत्पादक शेतकऱ्यांना तसेच दुधाचे उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांना अत्यंत मारक ठरणार असल्याने स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुरेश काळे यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारच्या या अन्यायकारक अध्यादेशाची होळी करण्यात आली आहे. हे आंदोलन वडीगोद्री येथे करण्यात आलेलं आहे.
पाऊस गेल्या वर्षीच नव्हता तर दुष्काळ पडला. त्याच्या काय जे आम्हाला देऊ म्हणले, घेऊ म्हणले, ते काही दिलं नाही. आणि सरकार आमच्या घरात आजही कापूस आहे, सोयाबीन आहे, याला भाव नाही आहे. आणि सरकार पुढे तेलासाठी खरेदी करतं, याच्याकरता करतं, म्हणजे हे आमच्या मुळावर सरकार आहे. ह्या सरकारचं आम्ही मान्य करणार नाही. ते काही बी करीन. जसं आमच्या शेतकऱ्याची बाजू घ्यायला पाहिजे, सगळं कर्ज माफ करायला पाहिजे शेतकऱ्यांनी. नाही तर असं जे आपल्याकडे पिकत आहे हे आपलंच इकाना, तर दुसऱ्याचं काय घ्यायचं? अरे आपलंच लेकरू सांभाळायचं, दुसऱ्याच लेकराला काय जीव लावायचं? आपला फायदा करा ना. आणि तुम्ही काय पुढारी झाले आणि काय तुमचे धंदे चोर रे बाबा सारे तुम्ही.
या आयात निर्यातीचा थेट परिणाम दूध, मका, तेलबियांच्या भावावर होणार आहे. दूध दरासाठी शेतकरी आंदोलन करत असताना आयातीमुळे भुकटीचे भाव कमी झालेत. या निर्णयामुळे दूध दरातही तीन ते चार रुपयांपर्यंत घट होणार असल्याने दूध उद्योगामध्ये असणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे.
दोन दिवसापूर्वी केंद्र सरकारने तीन लाख टन तेल आयातीचा तसेच पाच लाख मेट्रिक टन मका आयात करण्याचा आणि दहा हजार मेट्रिक टन दूध पावडर आयातीचा निर्णय घेतलेला आहे. तो शेतकऱ्यांच्या विरोधात आहे. शेतकऱ्यांना देशोधडीला लावणारा हा निर्णय आहे. गेल्या वर्षी सोयाबीन अजूनही विकलेलं नाही, शेतकऱ्याच्या घरात पडून असताना परत सोयाबीन तेल, पाम तेल, करडी रिफाईंड तेल आयात करण्याचा जो सरकारने तुघलकी निर्णय घेतलेला आहे त्याचा स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने आम्ही तीव्र निषेध करतोय.
मागील वर्षीच्या सोयाबीन अजूनही शेतकऱ्यांच्या घरात पडून असताना केंद्र सरकारने तीन लाख टन आयातीचा निर्णय घेतला आहे. तो सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना देशोधडीला लावणारा निर्णय असल्याने स्वाभिमानी शेतकरी संघटना चांगलीच आक्रमक झाली आहे. जालना जिल्हा हा मका उत्पादनामध्ये अव्वल स्थानी असताना मका उत्पादक शेतकऱ्यांना थोडेसे चांगले दर मिळत असल्यामुळे अच्छे दिन आले होते. मात्र केंद्र सरकारने पाच लाख मीटर मका आयातीचा निर्णय घेऊन शेतकऱ्यांना अधिकच्या पैशाचे जे स्वप्न दाखवले होते ते धुळीला मिळवले असा शेतकऱ्यांचा आरोप आहे.